नमस्कार, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण व्हिडिओ बनवतोय अकरा फेब्रुवारीसाठी. पहिल्यांदा निफ्टीसाठी लेवल आहे. निफ्टीसाठी लेवल आहे तेवीस हजार तीनशे ते तेवीस हजार तीनशे तीस. हा एक सपोर्टचा झोन बनलेला आहे. जर मार्केट उद्या तेवीस हजार तीनशे तीसच्या वरती जर ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि मार्केट तेवीस तीनशेच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे दहा अकरा फेब्रुवारीसाठी एकोणपन्नास हजार आठशे ते एकोणपन्नास हजार आठशे पन्नास. हा एक सपोर्टचा झोन आहे आणि जर मार्केट उद्या एकोणपन्नास आठशे पन्नासच्या वरती जर ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि ह्याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. आपण काल सेन्सेक्समध्ये एक अठ्ठ्याहत्तर हजार नऊशेचा कॉल दिला होता आणि तो आपण पाचशे रुपये लॉस बुक केलेला आहे. दररोज आपण याच्यामध्ये पन्नास ते सत्तर टक्के रिटर्न्स घेत असतो, पण आज आपण लॉस बुक केलेला आहे. याच्यामध्ये पन्नास पॉईंटचा लॉस म्हणजे साधारण एक हजार रुपयेचा लॉस आपण बुक केलेला आहे. आपली नवीन बॅच तेरा फेब्रुवारीपासून चालू होते, सायंकाळी साडेसात ते साडेआठ अशी एकच बॅच आहे आपली आणि यामध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा उपलब्ध आहेत. जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर आपल्या बाजूला नंबर दिलेला आहे आणि नवीनच आपण क्रिप्टोकरन्सी यामध्ये एक टॉपिक ॲड केलेला आहे. अगदी कमी कॅपिटलमधून तुम्हाला जास्तीत जास्त रिटर्न्स काढता येतात आणि शनिवार रविवारसुद्धा हे मार्केट चालू असतं. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे. धन्यवाद.